तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करते परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Sahil Ghadi Vlogs. तर आज आम्ही इला, आज संडे आहे म्हणून म्हटलं खेळू जाऊया. तर आता खेळू गेला मीरा रोड का. तर मित्रांनो आता एक match झाली, एक match जिंकला होय ना, होय ना.
हॅलो हा दादा.
अं, प्रणील घाडी, प्रणील घाडी सॉरी प्रणील हेमले आमच्यात हा इलेलो. तर कोण ना होता म्हणून त्याका बोलवला. <laughs> असतं काय नाही, असा काय नाही, तो चांगला प्लेअर आहे म्हणून त्याका बोलवला. आता तुम्ही बघू शकता माझे केस एकदम म्हणजे मी तशीच उगवले, कारण मला टोपी घालवायची होती आणि टोपी कायची घातलंय तर ही ह्याची लायकी आहे माझ्या केसात जायची, डोक्यात जायची होय. हा लायकी आहे ह्याची. ही टोपी बघा, हे काय आहे पुढे चिमटा ह्याच्या आईला
ग्लास बघ काय तेहतीस हजाराचा म्हणता.
चांगली वाटतं काय? नाही ना, अरे लायकी नाही हा. तशी पण माझी टोपी नाही ती, दुसऱ्याची टोपी आहे. याची टोपी आहे बघा, ये टोपीवाल्या, टोपीवाल्या, हा याची टोपी आहे. आणि माझी टोपी त्यांनी घातला ना. आणि ही चिल्ली टोपी माका दिला ना, खुळावलं म्हणजे ज्याची लायकी नाही. हा क्या हुआ?
चप्पल चप्पल चप्पल.
चप्पल? अरे भाई सॉरी सॉरी भाई. ए तेरा नाम क्या है? ये नाम क्या है तेरा? रवि.
ए रवि, रवि.
हाँ अच्छा रवि. ये रवि का गाना सुना है क्या तुमने?
गिरीश का गाना सुना है क्या?
रवि का गाना किसका?
गिरीश
किरिस का? ये सुनाओ ना, किरिस का गाना सुनाओ, सुनाओ ना.
गिरीश का गाना सुनाओ ना.
ए भाई हाँ सुनेगा सुनेगा, सुनाओ ना.
गिरीश का गाना सुनेगा? हे यूट्यूब, गिरीश का गाना लगाओ.
हाँ
नहीं भाई,
नहीं भाई. <laughs> ये सुनाओ ना.
हम लोग को गिरीश का गाना नहीं आता.
ये तेरा नाम क्या है रे? ए नाम क्या है?
गणेश. गणेश.
गणेश. कितने में कितने रुपए का ये?
हाँ,
ये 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 बताएगा ये इसे
कितने का ये बॉटल?
बीस रुपया.
ये ये स्टार है यार, अरे
बीस रुपया.
मैं कुछ नहीं, मेरे को
बता
अरे भाई उसने ये टोपी है ना, ये टोपी
कौन ना ये तू कि, कितने कक्षा में है?
हाँ
ना गणेश
कौन से कक्षा में है?
कौन से शाला पढ़ने जाते हैं? शाला शाला मालूम है क्या?
School school
school school. हाँ तो तू जाता है क्या स्कूल में?
कौन सी कक्षा?
कई कई धर्म पांचवी.
मत कर मत कर.
हाँ सा, सातवीं
कितने में पढ़ता हो पूछ रहे हैं.
सेवन सेवन.
हाँ तो बोल रहा तो इससे
<laughs>
छठी में बोला था.
छठी.
और तू
मैं तो ग्यारहवीं में हूँ.
क्या बात कर रहा है? और ये अरे
नहीं जाता.
ये छोड़ दिया स्कूल.
<laughs>
तू भी नहीं जाता?
ये अभी जाना अभी.
ए तू तुम लोग दर संडे आ- आते हैं क्या?
एक बोतल हाथ में ले ले.
हाँ
अभी को देना तो अभी लेके ओए नहीं पीछे
क्यों लेने का कंधे पे लेके जा,
ये कितना खत्म करते है तू?
बेचने के लिए जा रहा है.
एक हाथ में दे देना इसको तू.
ये ये कितना खत्म करते, कितना खत्म होता है?
ये अलग घूमेगा, मैं अलग घूमूंगा ऐसा एक ले
हाँ तो गणेश के पीछे ना
शा आमची लायकीच नाही, आमका कोण सांगत पण नाही. आमची लायकी नाही भावानू.
सांगत पण नाही बिझनेस करू म्हणून.
जसं आमका पण समजू हवा होता.
सिक्रेट बिझनेस बिझनेस बिझनेसचा सिक्रेट सांगत नाही होत.
हा बिझनेस होय सांगत नाही आमका.
ती जाईन घेऊन.
<laughs> आता हे कोण पण नाही भाई, ते गेले होते बिझनेस.
बिझनेस
हे चल.
पाणी पाणी यार कुठं
<laughs> हा पिर ये पीर जा तिकडे घेऊन जा. हा <laughs> ए पळालो ए. <laughs>
तो कोई बताया मस्ती कर रहे हो तू.
पण आहे तुझं काय म्हणणं, काय मॅची बद्दल सांग दोन शब्द काहीतरी, कारण आम्ही फक्त संडेकच येता.
काय ना फक्त तोंडारी हे कोण आहे सेलर कोण आहे?
कोण ते जाऊन घेऊ काय जा.
हे घे बाई, पाणी एवढं घे.
ये तू का विचारतोय, बोल ना.
काय पाण्याची बॉटल घे रे का?
ये पाणी दे रे.
हे पाणी पिला भाई,
ठंडा दू?
हा थंडा दो.
गरम पिलाय का?
अरे भाई पूछना पड़ेगा ना यार.
<laughs> अरे थंडा दो ना. येलो काय अरे कसं काय आता
मग ती खरोखरच विकून गेलो. तो तकडे तो तकडे अरे खरोखर तो
कोण लवडो खाया खया. तर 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 मित्रांनो आता बघू शकता आमच्या टीमीतलो एक फिल्डर सध्या पाणी पाणीचो धंदो टाकला ना सध्या, बिझनेस धंदो टाकलेला.
बाबा पाणी घे ना.
<laughs>
ये बाबा ये घे ना घे ना ये ये
तै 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 विचार जा तै जा तै जा तै जा तै जा. ए प्रतीक प्रतीक पुजारे पाणी मंत्री,
पाणी ना बेंचे बिझनेस आहे
पाणी मंत्री बिझनेस चालू केलेला आता.
बाबा.
हा हा अच्छा.
पाणी घे ना, घे वीस रुपया.
<laughs> <laughs>
ह्याच्यातला घे
याच्यातला गारा. तर मित्रांनो आता मी दुसरी टोपी बदललोय, कारण त्याची लायकी नव्हती माझ्या डोक्यात राहूची. फालतू टोपी मी घाली घालतच नाही. <laughs> तर आता मी हे घेतलंय, ब्रँड हा ब्रँड विराट कोहलीने दिला मला स्पेशल, कारण ओरिजिनल आहे, हे बघू शकता लोगो पण बघ. सो गाईज आता काय जाऊया आता दुसऱ्या मॅची बघूया. टोपी घालतो. अरे <laughs> काय ला असतं कशा, पण भारी वाटत ना. पहिले जेव्हा आम्ही होतो शाळेत सो नंबर मारू सगळीकडे, आणि आता एवढा नाही जमत, कारण आमका काय माहिती हा फक्त स संडेचे फक्त आम्ही खेळू घेतो, त्याच्यामुळं प्रॅक्टिस पण होत नाही, कायच होत नाही.
मग आता एक षटकार नाही जात.
बॅटिंग पण साधारण गेली थोडीशी, हा बॉलिंग पण थोडीशी हा साधारण गेली. पण पहिलं जो कॉन्फिडन्स तो ना आपल्यात, आम्ही जेव्हा लहान होता तेव्हा आम्ही सिक्स मारू, षटकार मारू, आणि आता एवढे जर मोठे झाला तर पोचत पण नाही, लाईन वरती पण जायत नाही. काय झालं काय माहित नाही. पण तुझं काय म्हणणं?
ह्याच म्हणणार, बाकी काय नाही.
<laughs> ते का पण माहिती आहे, कारण ते का पण माहिती आहे, कारण त्याचा पण तसाच झालेला.
आता अर्ध्यावर पण नाही जात.
काय झाला काय, कोणी लिंबुआ फिरवला. हेमंत तू नाही ना, हा तू नाही ना फिरवलं <laughs> होय ना? जाऊ दे, माका वाटतं असं ह्यानी फिरवलं असत, कारण ह्यो गावकार हा गावकार मोठो.
काय नाही लिंब.
आता असं काय होतं काय माहित नाही, कोणी फिरवलं आणि काय माहित नाही. तर जाऊ दे, आम्ही तरी पण प्रयत्न करता. आज पण बघू नंबर भेटता का, कारण एक मॅच जिंकला.
हे बघ आवड्याचं सिक्स
बघू काय असतात आता, पुढे बघूया.
काम आहे का?
तू मेरे से प्यार करते है का नहीं? तू मेरे से प्यार करते है का नहीं?
अरे बाबा ठेव.
आ
हॅलो,
ठेवलं की अरे
मग कोण करणार?
तर त्याचा गुपित काहीतरी कोणाबरोबर चाल चालू हा.
हा
आमच्यापासून लांब जाऊन तो बोलता.
हा चल.
ए पती, तू मेरे से प्यार करते है का नहीं?
हा हॅलो,
लांब किती जातो बोलो आमच्यापासून? अरे जवळ जवळ ना बोल ना, कोणाशी बोलतं, कोणाशी बोलतं?
बहिणीशी काय?
बहिणीशी? आई सॉरी, बहीण सांगता आता.
हा चल.
तर आता आम्ही होता म्हणून तो बहीण सांगता, माका वाटत नाही बहिणीशी बोलत असा. म्हणजे एवढं लांब जाऊन कोण बहिणी, पण एवढं लांब जाऊन कोण बहिणीशी बोलता?
बघ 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 बघ, बॉल हाणून गेलेलो.
<laughs> खेळतात तर बॉल आणून गेलेलो तर बेकार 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 हालत चाललेली आमची.
अरे
आमची नाही ह्याची, अरे आमची कशी येतात ह्याची.
माझी ना
कॉल कोणता तरी दुसऱ्याचं होतो पण बहिणीचं सांगता. जाऊ देत, जास्त पण काय बोलत नाही. नंतर आम्ही कधीतरी कोणाला मित्रासोबत बोलत असला ना तर मागा पण नंतर येऊन तो ताच म्हणणार हा, त्यापेक्षा जाऊ दे. होय ना रे?
होय बरोबर आहे.
बरोबर आहे. तर मित्रांनो आताच एक बॉल मारलाय आणि ते एक दुखापत पण झाली.
झेंड्याच्या बाहेर होतो काय रे?
एक दुपा हे एकाक दुखापत केलंय आणि आता चिल मध्ये उभो आहे.
चिल ना एकदम चिल.
आता आमका पाणी बिणी चला द्यावा, कारण पहिलोच बॉल होतो आणि पहिल्याच बॉलामध्ये विकेट मी काढले त्याची, मी माझी नाही कोणी काढला.
हा असे सहा महिने काढूचे पैसे. सहा महिने आपले तीस हजार जमतात.
मग बत्तीस हजार होती, बत्तीस नाही ते एकतीस हजार.
हा झाला. मग तेच तीस हजार रुपये आपल्याकडे तीन महिने खेळायचे. आम्ही याच्यामध्ये आता एक एंट्री टाकला टुर्नामेंट मध्ये, आपला नंबर ते पण पैसे वाढतील. मायनस होणार असं नाही ना.
मित्रांनो तुम्ही आता ऐकलाच अशा आमच्या पोरांची काय मेहनत चालली होती.
धूप में कौन आएगा अभी? बैट वैट आया नहीं है.
सध्या ते टीम टाकून टाकून दमले आहेत. माका वाटतं आता दोन ते तीन तीन वेळा मॅची टाकल्या तीन टीम टाकल्याने काय जोर बसलो नव्हतो, त्याच्यामुळं माका वाटतं आता मॅची भरूचं ठरवतं. त्याच्यामुळे ही टीम मीट चालली होती आमची, म्हणजे मीटिंग चालली होती.
तर त्याचसाठी, बाकी काय नाही. काय म्हणण्या तुम्ही ऐकलंच असाल की कसले कसले घन विषय होते एकदम. मित्रांनो, पोरं आता जाम दमले होते, त्याच्यामुळे आता जरा काहीतरी खाऊक बीक आणला नाही. माका वाटते काकडे होत, काकडे काकडे आणि काय चणे,
काकडे आणलेले आहेत. आणि मा- मांजराची पाचवी आहे.
चणे घुगरी होत. माका वाटत मांजराची
मांजराची पाचवी आहे कलर.
एवढे एकाक दे अजून.
पाचवी होती आणि ही काकडी हा.
हा, दोघा दोघा.
तर जराशे खाताव जरा, कारण की आपल्या एनर्जी हवी आहे. एक मॅच जिंकला, आता दुसरी मॅच खेळण्यासाठी एनर्जी लागता, <laughs> त्याच्यामुळे आता आम्ही खाताव जरा. आणि ह्या टोपी तर मगाशी तसं सांगलं होते तुमका, आणि खरोखर तुमका जर खोटा वाटत असतात तर लोगो पण बघू शकता, एकदम ब्रँड हा. तुमका सांगतोय टोपीचा काहीतरी काहीतरी म्हणजे खरा आता सांगतोय.
जरा वर कर, चेहरा दिसत नाही. काय भेटत नाही म्हणून टोपी
एकदा मी काय दोन हजार चोवीसमध्ये मी ना वानखेडे स्टेडियममध्ये गेलो होतो मॅच बघू का. <laughs> असताच कशा, तर मॅच बघू गेलं होतं आणि मग पुढेच राहिलं होतं. खय म्हणजे ते फिल्डर येतात ना, असं नो खरोखर फिल्डर येतात ना ते आउट बीट होऊन असे, तर ते असे याच्यावरती त्यांच्या याच्यामध्ये काय म्हणतात ते का ती त्यांच्या कॅबिनमध्ये जावं बसतात ते, मग त्याच्या खालीच राहिलं होतं.
हसण्यावर जाऊ नको. ती तू सांगेन. Dugout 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 dugout
हा डग आउट, तर थंयच राहिलं होतं.
pavilion.
आणि थंय फक्त कोहलीक ना हात फक्त दाखवलं, कोहली, विराट कोहली.
Kohli T twenty बापू तुझं कोहली हा.
अरे वानखेडे स्टेडियम का गेले होते मॅच बघू बावड्या.
हा मग ठीक आहे.
तर जाऊ दे, मी परत सांगतो. तर मित्रांनो, मी वानखेडे स्टेडियम का गेलो होतो दोन हजार चोवीसमध्ये गेलो होतो मॅच बघू, आणि थंय <laughs> दोन हजार चोवीस म्हणजे गेल्या वर्षी.
म्हणजे गेल्या वर्षी या नको हा.
आणि थंय ना आता फिल्डर येतात ना आउटबीट होऊन, तर मी थंय लाईन याच्यात रवलं ते शिडियांच्या खाली. आणि <laughs> असं नको रे, खरं आहे, खरं सांगते ते खोटा वाटता.
खायला कडे हा
तुम्ही तुमका जर खोटा वाटत तर ब्रँडच आहे हो. तर मी ठरवलं होतं आणि विराट कोहली हात दाखवलं होतं.
ह्याच्यातला पण गेला.
फॅन आहे मी त्याचो, सांगतोय तर फॅन आहे मी त्याचो. तर थांबा रे, मला बोलतोय मी. थंय रवले, माझी अर्धी गोष्ट रवली, मला यांका ऐकूचा.
तू खा, नंतर मी घेतो.
तर मी थंय रवलं होतं आणि तेका सांगितले माका एक टोपी हवी आहे तुझी, <laughs> टोपी हवी आहे.
आणून दिला ना.
मी माझ्यासाठी स्पेशल थांबलो तो,
हम्म.
<laughs> स्पेशल थांबलो ते माझ्यासाठी की त्या मी जरा त्याच्याशी रिस्पेक्टनी बोललो होते जरा, त्याच्यामुळे तो थांबलो होतो.
कोण जम्बो की?
बाकी कांका काय एकदम हे दुर्लक्ष केला, इग्नोर केला म्हणतो बाकी, म्हणजे माझ्याकडे फक्त लक्ष दिलं म्हणतो.
इतना जोश. अरे चौथा
आणि ह्या टोपीसाठी मी थंय रवलं होतं. आणि नंतर जेव्हा match झाली, म्हणजे ते फिरत येतात बाहेर, खंय ना खंय फिरवूक जातात ते बाहेर बीर असे, मग तेव्हा ही match झाली, त्याच्यानंतर मी थंयच रवलोय, रात्रभर थंय रवलोय,
कशी दहा रुपये प्लेट की बारा रुपये? वीस रुपये.
होय होय.
कारण माका टोपी हवी होती.
अरे जेवली आमका तरी बरा.
तर त्यासाठी रात्रभर रवलोय आणि शेवटी माका ही टोपी भेटली, ब्रँड विराट कोहली ब्रँड.
हा ते आपलं दहा रुपये झाले असं की ना.
कसा वाटतं आता?
यांका खोटा वाटता, पण मी गेलो होते खरोखर सांगतोय मी.
गाईज गाईज मी माका माझ्याकडे
आता ऐकलास तर आता बस करा, आता मी जरा खातोय.
माझ्याकडे कर.
तर मित्रांनो आता जरा चणे बिणे खातोय, काय ते काकडे बिकडे आणलेले हा, तर सगळा खातोय कारण भूक लागली आहे, सकाळपासून उन्हात मरता.
काकडी रे काकडी, बटाटी शेंडी वाकडी.
काकडे काकडे आणि खाताना वाकडे, <laughs> खाताना वाकडे.
तो मसाला टाक.
तर खाऊया, खाऊया म्हणजे मी खातोय, नंतर थोड्या वेळाने भेटूया.
गांडीत टाक नाही अंड्यात टाक.
चलो. रावलो काय दिसतच नाही.
रोशन ए धावणार होता.
तू नको लावले, जा पती इकडं.
माका नाही पाहिजे मारू होते बसले.
जा रोशन, जा मग, जा रोशन, रोशन जा. मी मारा रे मारा. आम्ही कधी फक्त षटकार जाता असो,
ह्याच्या काय बॅट का बॉल लागतच नाही.
बॅ बॅट काय बॉल लागत नाही.
माका उतरीत नाही म्हणून.
जाऊन दे, फायनल का पोचला मी आव. सोळा सोळा सूर्यो पण हा ना आव धवळ होतो, वर राहिलेलो खाली तगडेच राहू दिसत पण नाही काय. मार मार वाईटा दवडा वाईट पण देत नाही. कोण हा?
आले.
अरे तर मित्रांनो Finally आता आम्ही काहीतरी हईलेल्याचा उपयोग केला, <laughs> बरोबर ना. तर बऱ्याच टायमाने आता आमचं आमका एक चषक भेटला. तर फुल नाही, फुलाची पाकळी तरी, म्हणजेच प्रथम क्रमांक नाही तर द्वितीय क्रमांक येलो. आणि आमचे पोर जरा खुश आहेत, थोडे तरी खुश आहेत, जास्त नाही पण थोडे तरी आहेत, होय ना रे? तर जास्त नाही पण थोडे तरी खुश आहेत, पण जाऊ देत. द्वितीय सांगितलंय मी, द्वितीय क्रमांक इलो. तर फक्त आता उत्सुकता ती चषक घेऊची. आता जिंकला येतात ना, हा ते आणतात, पण आता बघूया तेच घेऊचा. जरा उत्साह येलो पोरांच्या अंगात, कारण दोन किती किती आठवडे झाले,
चार पाच आठ
दोन दोन गेले, म्हणजे दोन तीन वेळा काहीतरी आम्ही टीम टाकला होता, पण आम्ही अपयश झाला होता त्याच्यामध्ये. आणि आता काहीतरी जाऊन यश भेटला, म्हणजे आता सुरुवात झालेली आहे. माका वाटतं ह्याच्या पुढे पण सुरुवात होईल. आता सुरुवात झाली म्हणजेच ह्याच्या पुढे आम्ही काहीतरी करत जा.
सुरुवात होणार गरजेचा. अरे मैदान
हा माका वाटतं काहीतरी भेटलेला.
मैदानात ये.
ए धर धर.
आमच्या सोबत ना या- ही आमची टीम होती, म्हणजे आमचे भावबंदच होती. तुमच्या टीमीचं नाव काय? यांचा वा- प्र- प्रथम क्रमांक आलाय. सो गणपती बाप्पा.
हा, हा.
फोटो पण काढ.
उत्कृष्ट गोलंदाज, फोटो काढ.
ये ये फोटो काढ.
Sahil Ghadi Vlogs.
तर मित्रांनो, एवढ्या उन्हात जाऊन आम्ही खेळा होता, त्याचा काहीतरी फायदा झालेलो हा. आणि आणि हे आमचा द्वितीय क्रमांकाचा बक्षीस. तर प्रथम क्रमांक नाही पण द्वितीय क्रमांक भेटला आणि ह्या माका गोलंदाजचा बक्षीस भेटला, चषक भेटला, उत्कृष्ट गोलंदाज मैत्री चषक दोन हजार पंचवीस. तर दोन हजार पंचवीसच्या एंडिंगला आम्ही फायनल मारलेल्या आणि आता दोन हजार सव्वीस येता, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पण आम्ही काहीतरी यश जाऊन मिळू. तर बघूया काय होता. हां, दोन हजार पंचवीसची स्टार्टिंग पण चांगली झाली आणि आणि आता एंडिंग पण चांगली झालेली आहे. सो जाम खुश आहो आता. तर बघूया पुढे, आता बघत राहा कसली. सो गाईज, आता सुरुवात झालेली आहे.
रिलॉन्च काय बघ, वेळ नाही हा.
बॉलिंगचा चषक पण भेटला, उत्कृष्ट गोलंदाज आणि द्वितीय क्रमांकाचा बक्षीस पण भेटला.
अरे याचा मला नऊ वाजते रे.
तर मी पण खुश आहे, आमचे पोर पण खुश आहेत आणि माझी सगळी टीमच खुश आहे.
सगळेच खुश आहे. पुढच्या एका जाऊया आम्ही.
तर ह्याच्यापुढे पण असाच, आता तरी स्टार्टिंग सुरुवात हा, दोन हजार पंचवीसची एंडिंग का एक एक नंबर मारला. आता बघूया याच्या दोन हजार सव्वीसचा काय होता, कारण ही सुरुवात हा दोन हजार सव्वीसची चांगलीच होणार हा सुरुवात.
लाडू कधी घेऊन काय नको उद्या घेऊन येतो.
तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर तुमका व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.